आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
भारतीय समृद्ध ज्ञान परंपरा आणि भौतिकशास्त्र यांची सांगड घालणाऱ्या दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचे दिनांक दहा आणि अकरा रोजी जालन्यात आयोजन करण्यात आले आहे. जालना येथील जे ई एस महाविद्यालयात दोन दिवसीय ही परिषद पार पडणार आहे. याविषयी सविस्तर माहिती देत आहेत जे ई एस महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री.
भारतीय समृद्ध ज्ञान परंपरा आणि भौतिकशास्त्र यांची सांगड घालण्याचा हा पहिला प्रयत्न करणारं हे पहिलं महाविद्यालय आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अद्यापपर्यंत फिजिक्स आणि <clears throat> I K S यांचं रिलेशन आत्तापर्यंत कोणी एस्टॅब्लिश केलं नाही आणि आम्ही तो करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. आम्हाला माहिती आहे की भारतीय ज्ञान परंपरा ही खूप मोठी आहे. अगदी सूर्याच्या संदर्भामध्ये जर आपण हे केलं तर ही खा छोटीशी पणती आहे असं आम्ही समजूयात. याच्यामध्ये आम्ही शक्यतो ज्यांना भारतीय ज्ञान परंपरेचा उत्तम गाढा अभ्यास आहे अशा वेगवेगळ्या वक्त्यांना बोलवण्याचा घाट घातला आहे. यामध्ये अगदी प्रकर्षाने आम्हाला नाव घेता येईल ते सर्वात फेमस असणारे टेडेक्स स्पीकर प्राध्यापक निलेश ओक हे येणार आहेत. ते अगदी नुसतेच लेखक संशोधक नाही आहेत, तर ते डार्टमाउथ मॅसेच्युसेट्समध्ये प्राध्यापकही आहेत आणि पूर्ण जगभरात त्यांचं महाभारत डिकोडेड नावाचं एक पुस्तक प्रचंड गाजत आहे. ते ॲस्ट्रॉनॉमी या विषयावर व्याख्यान देणार आहेत. व्ही जी देवणीकर जे आहेत ते बेल्जियम विद्यापीठामध्ये आहेत. ते पोस्ट डॉक्टरल फेलोशिप करत आहेत. ते मटेरियल प्रोसेसिंगमध्ये आणि मटेरियल सायन्समध्ये त्यांचं काम भरपूर मोठं आहे. आधुनिक विज्ञानाचा त्यांची सांगड घाल घातलेली आहे आम्ही. आणि एक तिसरे जे आहेत ते डी जी कुबेरकर यांचं स्वतः सुपर कंडक्टिव्हिटीवर मोठं काम आहे, नॅनो टेक्नॉलॉजीवर मोठं काम आहे. सध्या ते सुरतला एका डायमंड फॅक्टरीमध्ये आर एन डीचे संचालक आहेत. <clears throat> तेही आपल्याला अजिंठा आणि भारताची नॅनो टेक्नॉलॉजी याचा समृद्ध वारसा कसा होता आणि आता इथून पुढे नॅनो टेक्नॉलॉजी कशा प्रकारे प्रवास करणार आहे त्या विषयावर ते बोलणार आहेत. डॉक्टर अरुण पाठक म्हणून एक अत्यंत व्यासंगी माणूस आहे, जे I C H आरचे डायरेक्टर होते आणि भारताच्या गॅझेटियरचे प्रमुख होते, संपादक होते. ते त्यांनी एक आत्ता मध्यंतरी एक पुस्तक लिहिलेलं आहे गौतमी महात्म्य नावाचं. म्हणजे गोदावरी बेसिनमध्ये जेवढ्या प्रकारची संस्कृती उदयाला आली त्या संस्कृतीचा सगळा सोशिओ इकॉनॉमिक, पॉलिटिकल किंवा सायंटिफिक असा सगळा हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्हचा सगळा त्या ठिकाणी लेखाजोखा त्यांनी जवळपास बाराशे चौदाशे पानांच्या याच्यामध्ये तो मांडलेला आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने ते पुस्तक पब्लिश केलं आहे. आणि तोच विषय घेऊन आपण गोदावरी बेसिनमध्येच येतो, तोच विषय घेऊन ते स्वतः आपल्यासमोर त्यांचं मनोगत तिथे व्यक्त करणार आहेत. श्रेयस कुरेकर म्हणून एक अत्यंत तरुण अभ्यासक आहे, जो की वेदिक सायन्स अँड टेक्नॉलॉजीवर काम करतात नागपूरमध्ये. तेही त्यांच्या वेदिक सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या अनुषंगाने वेदिक सायन्सेसचा एक्झॅक्टली आपल्याला कसं डिकोड करायचं आहे, त्यांना स्वतःही पांडुलिपी बऱ्यापैकी येते, तर ते कशा प्रकारे काम करता येईल, कशा प्रकारे आपल्याला ते मार्गदर्शन उपलब्ध होऊ शकेल या संदर्भात ते बोलणार आहेत. दिलीप बलसेकर म्हणून आहेत, जे सध्या संयुक्त संपादक आहेत, सचिव आहेत गॅ महाराष्ट्र गॅझेटियरचे मुंबईला, आणि तेही येणार आहेत. ते बोलणार आहेत ते कॉईन, कॉईनेज आणि मेटॅलर्जी, म्हणजे धातूचा उपयोग पहिल्यांदा कॉईनमध्ये कसा केला गेला आणि कशा प्रकारे टाकसाळींची निर्मिती होत होती, कशा प्रकारे प्राचीन धातू विज्ञान प्रचलित होतं, या विषयावर ते बोलणार आहेत. असं वेगवेगळा पार्ट या संपूर्ण याच्यामध्ये आहे. याशिवाय डॉक्टर पोपळघट म्हणून आहेत, आमच्याच महाविद्यालयाचे माजी विभाग प्रमुख आहेत. त्यांच्याकडे तर अप्रतिम म्हणजे खजिना आहे की ते स्वतःच मुळात एक कौशल्य कारागीर असल्यामुळे त्यांच्याकडे जुने पुराणे खूप सारे टूल्स आहेत ज्यांची नावं आज पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली आहेत, नष्ट पावलेली आहेत, लोप पावलेले आहेत. सर स्वतः ते सगळे टूल्स आणि त्याचं ॲनालिसिस सरांनी केलेलं आहे, त्या विषयावर ते बोलणार आहेत. अगदी म्हणजे मायक्रोमीटर स्केलवर सुद्धा मेजरमेंट घेऊ शकतील असे काही टूल्स त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, जेणेकरून तुम्हालाही माहिती आहे की आर्किटेक्चर, आपलं इंडियन आर्किटेक्चर किंवा इंडियन कल्चर किंवा इंडियन स्कल्पचर किती चांगल्या प्रमाणामध्ये होतं आणि पोपळघट सर त्याच्यावर प्रकाश पाडणार आहेत. वेर ॲज आपले जे मॉन्युमेंट्स आहेत ते वेगवेगळे मॉन्युमेंट्स कशा प्रकारे आहेत, कशा प्रकारे त्याच्यामध्ये सायन्स इन्व्हॉल्व्ह होतं, या संदर्भात आमच्याच विद्यापीठाचे, आमच्याच महाविद्यालयाचे विभाग प्रमुख होते डॉक्टर एम एल कुरतडीकर, जे की अंटार्क्टिका मोहिमेवर होते गव्हर्नमेंट ऑफ मा इंडियातर्फे आणि एक चांगले संशोधक म्हणून ते नावारूपाला आलेले आहेत. तर ते मॉन्युमेंट्स आणि त्याच्यामागचं सायन्स, त्याच्यामागचं विज्ञान या विषयावर बोलणार आहेत. असा एक वेगळा सगळा खजिना आठ जणांचा, हे वेगवेगळ्या भागाने म्हणजे अष्टांग दर्शन असं म्हणूयात आपण त्याला एक वेगळ्या अर्थाने, की एक वेगळ्या प्रकारचं दर्शन भारतीय ज्ञान परंपरेचं आम्हाला या ठिकाणी लाभणार आहे. हेही नाही म्हणून आमच्याकडे आम्ही रजिस्ट्रेशनसाठी आवाहन केलं त्यावेळेला आमच्याकडे साधारणपणे शंभरच्या आसपास रिसर्च पेपर आलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत, म्हणजे आधुनिक विज्ञानाच्या क्षेत्रातले आहेच आहेत, त्याशिवाय psychology, medical science, material science अशाही विषयांवर काही आम्हाला पर्टिक्युलरली पेपर्स आलेले आहेत आणि त्या पेपर्सचा आम्ही इथे उहापोह केलेलाच आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा इथे त्यांचं प्रेझेंटेशन असणार आहे, पोस्टर प्रेझेंटेशन असणार आहे. याशिवाय महाविद्यालयाची लायब्ररी जी आहे ती लायब्ररी एक अत्यंत समृद्ध लायब्ररी आहे आणि सध्या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने वाचन कट्टा म्हणजे टू पॉईंट ओ या अनुषंगाने एक मोठा कार्यक्रम घ्यायचं ठरवलेलं आहे. तर त्या धर्तीवरच आम्ही इथे फक्त भारतीय ज्ञान परंपरेला आधारित पुस्तकांचं प्रदर्शन ठेवणार आहोत, कारण आमच्याकडे साधारणपणे लाखभराच्या आसपास पुस्तकं आहेत आणि एवढी समृद्ध लायब्ररी कुठेच नाही आहे. याशिवाय आणखी छोटे मोठे इंडियन नॉलेज सिस्टीमला प्रोड्यूस करतील, प्रोसेस करतील अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आम्ही इथे अंगीकारणार आहोत. अगदी इवन हे आमचं महाविद्यालय असं आहे की जे भारतीय सौर दिनदर्शिकेचं आत्ताही पुरस्कार करत आहे आणि हे भारतातलं एकमेव महाविद्यालय आहे. आम्ही इंग्रजीबरोबरच भारतीय सौर दिनदर्शिकेचाही वापर करतो. आमच्या सगळ्या इंटरनल नोटिसेस, जी आर, सगळे लेटर्स हे भारतीय दिनदर्शिकेनेच उद्धृत होतात. म्हणजे नॉर्मली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जेवढे करार होतात आंतरराष्ट्रीय, त्या करारावर भारतीय दिनदर्शिकाच फक्त उल्लेख असतो, भारतीय दिनांकाचाच उल्लेख असतो. आणि अशा प्रकारची एक वेगळी कॉन्फरन्स आहे आणि हे जालनेकरांसाठी एक वेगळी मेजवानी आहे. दहा आणि अकरा या दोन दिवस मला असं वाटतं आपण सगळ्यांनी यावं, पण एवढ्यावरच ही कॉन्फरन्स थांबत नाही सर. या कॉन्फरन्समध्ये आम्ही केवळ ज्ञान परंपरेमध्ये अडकलो नाही, तर आम्ही लोककलेलाही इथे प्रोत्साहन देत आहोत. कारण सगळ्यात मोठं ज्ञान पसरवण्याचं काम, ज्ञान प्रसारित करण्याचं काम लोककलेने केलेलं आहे. म्हणून आमच्याचकडे यशवंत सोनवणे सरांच्या अध्यक्षतेखाली कल्याण उगले सर जे आहेत त्यांचा लोककला विभाग आहे आणि या लोककला विभागाचा एक स्पेशल शो, सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही दहा तारखेला संध्याकाळी आयोजित करत आहोत, सहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. अशा प्रकारचा एक वेगळा खजिना आपण सर्व जालनेकरांसाठी उपलब्ध करत आहोत. आणि माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण या संपूर्ण दोन दिवसाच्या ज्ञान खजिन्याला लुटावं आणि या कुंभमेळ्यामध्ये स्वतः सचैल स्नान करावं आणि ज्ञानाची मुक्ती मिळवावी. धन्यवाद.